नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आपण ज्या कार्यालयामध्ये उपस्थित आहे तो प्रभाग क्रमांक 22चा कार्यालय भारतीय जनता पार्टीचा. आज ह्याच कार्यालयाचे जे पण अमित सिंग राठोड म्हणजे त्यांची धर्मपत्नी पिंकी अमित सिंग राठोड यांनी 22 नंबर प्रभागमधून नामांकन फॉर्म अर्ज भरलेला आहे. नामांकन फॉर्म अर्ज भरत असताना इकडचे स्थानीय राजस्थानी समाज, उत्तर भारतीय समाज, त्याचबरोबर भूमिपुत्र म्हणून मराठी समाज या लोकांनी भरभरून त्यांना पाठिंबा दिलेला आहे. ज्या प्रकारे रॅलीमध्ये आपण पाहत असेल किती मोठ्या प्रमाणात अतिशय गर्दी आहे, कारण की अमित सिंग राठोड यांनी केलेले अनेक वर्षाचं काम. अमित सिंग राठोड म्हणजे भारतीय जनता पार्टीचे राजस्थानी समाजाचे जिल्ह्याचे पदाधिकारी आणि ज्या प्रकारे त्यामध्ये जिल्ह्यामध्ये त्यांनी काम केलं आहे भारतीय जनता पार्टी पक्षाला, आता त्यांनी त्याच्या धर्मपत्नीला या रिंगणात उतरवलेलं आहे. बघण्यासारखं असेल कशा प्रकारे भूमिका असेल या सर्व गोष्टीवरची थेट पिंकी अमित सिंग राठोड यांच्याशी आपण चर्चा केला तर नेमका ते काय म्हणाल्या ऐकूया.
जय श्री राम. मेरा नाम पिंकी कंवर अमित सिंह राठौड़ है. मैं वार्ड क्रमांक 22 से भारतीय जनता पार्टी ने मुझे ये टिकट दिया है, इसकी उम्मीदवार हूँ मैं यहाँ से. इसमें जो भी मुश्किलें हैं वो सब लोग सब सही करनी है हमको, सब मिल के करेंगे और अपना महापौर भी अपना बैठाएंगे भारतीय जनता पार्टी का. इसमें सबसे पहले मतलब यहाँ का विकास के लिए रहेगा, फिर महिलाओं के लिए महिलाओं का विकास करेंगे और बच्चों की शिक्षा के लिए रहेगा कि बच्चों की शिक्षा हो गया. और इसमें जो भी यहाँ का जो भी समस्या रहेगी उसका सबसे पहले उसका ध्यान रखेंगे.
आपको उम्मीदवारी दी गई, क्या कहोगे?
इसके लिए मुझे बहुत बहुत आभार है भारतीय जनता पार्टी का कि वो मेरे जैसी महिला को उन्होंने टिकट दिया है और आगे लाने के लिए प्रोत्साहन दिया है. भीड़ तो आपने देखी है खुद नहीं कि कितना भीड़ था और लोगों में उत्साह भी है कि हमारे यहाँ से मेरे को टिकट मिला, उसकी वजह से भारतीय जनता पार्टी ने मेरे को चुना है. उसमें सभी को बहुत ज़्यादा खुशी है और सब लोग हमारे साथ भी है.
बघितलं कशा प्रकारे पिंकी अमित सिंग राठोड यांनी आपल्याशी संवाद साधताना सांगितलंय, ज्या प्रकारे राजस्थानी समाजात पहिली महिला म्हणजे त्यांना उमेदवारी प्राधान्य भारतीय जनता पार्टीकडून देण्यात आलेली आहे. त्याचा अर्थ आहे म्हणजे भारतीय जनता पार्टी उत्तर भारतीय असो, राजस्थानी असो किंवा मराठी असो, सर्वांना घेऊन चालणारी पार्टी आहे. पण ज्या प्रकारे काही ठिकाणी अनेक लोक नाराज सुद्धा आहे, त्या नाराजगी कशा प्रकारे दूर होणार ते सुद्धा वरती लक्ष असणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे कशा पद्धतीने प्रचार होणार आहे त्या सर्व गोष्ट आपण नक्कीच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. नमस्कार.